युग गीता, क्षराक्षरातील पुरुषोत्तम. श्रीमद भगवद्गीता पुरुषोत्तम योग, 15वा अध्याय, 17वं पुष्प. श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम योगाच्या 17व्या श्लोकावरील भाष्य या पूर्वीच्या लेखामध्ये करण्यात आलं होतं. भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणतात की उत्तम पुरुष हा तर वेगळाच आहे, यालाच परमात्मा म्हटलं गेलं आहे. तो अविनाशी ईश्वरच तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचं भरण पोषण करत असतो. श्री भगवंत इथे म्हणत आहेत की या सृष्टीमध्ये तीन अवस्था आहेत. एक नाशवंत शरीर आणि परिवर्तनशील जग आहे. दुसरी या नाशवान शरीरामध्ये लपून बसलेला अविनाशी आत्मा आहे. आणि तिसरी म्हणजे तो उत्तम पुरुष अथवा पुरुषोत्तम आहे, जो परमात्मा आहे. त्या परमात्म्याने इतर दोन अवस्थांचं अथवा दोन प्रकारच्या पुरुषांचं अतिक्रमण केलं आहे आणि म्हणूनच तो इतर दोघांपेक्षा भिन्न, उत्तम आणि विलक्षण आहे. याला आपण असंही समजू शकतो की क्षर आणि अक्षर हे तर लौकिक आहेत, पण परमात्मा हा लोकांच्या पलीकडे, लोकांच्या पार असल्यामुळे अलौकिक आहे. महर्षी पतंजली योगसूत्रामध्ये यालाच काही अशा प्रकारे परिभाषित करतात. ते म्हणतात की तो ईश्वर, तो पुरुषोत्तम, तो परमात्मा हा क्लेश, कर्म, विपाक व आशय यापासून रहित असा एक विशेष प्रकारचा पुरुष आहे. 1.24. अविद्या, अस्मिता, राग, द्वेष व अभिनिवेश यांना पंचक्लेश म्हटलं गेलं आहे, कारण हीच कर्मबंधनाची कारणं बनत असतात. कर्माचं जे फळ मिळतं त्याला विपाक असं म्हणतात व त्यापासून बनणाऱ्या वासनारूपी संस्कारांना आशय असं म्हणतात. नाशवंत पुरुष हा कर्मांना केल्याचा भाव मनाशी बाळगून स्वतःला करता समजून बसतो आणि म्हणूनच कर्माच्या मागे असलेल्या भावनेनुसार त्याच्या परिणामांना प्राप्त करण्यासाठी त्याला भोक्ता बनावं लागतं. महर्षी पतंजली म्हणतात की जो पुरुष या भोगांपासून दूर आहे तो विशेष पुरुष हाच ईश्वर किंवा पुरुषोत्तम आहे. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अनेक महापुरुष कर्मबंधनांना तोडून बंधनमुक्त अवस्थेला प्राप्त होत असतात, पण ईश्वर किंवा पुरुषोत्तम हा विशेष पुरुष आहे ज्याचा या बंधनाशी कधी संपर्क झाला नाही आणि कधी होणारही नाही, कारण ते सदा सर्वदा यापासून दूर, यांच्या पार अथवा पलीकडील आहेत. यापुढे श्री भगवंत म्हणतात, यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः.
अर्थात श्री भगवंत म्हणतात की मी क्षरापासून वेगळा म्हणजे अतीत आहे, तसंच अक्षराहूनही उत्तम आहे. म्हणून लोकात आणि वेदात पुरुषोत्तम या नावानं प्रसिद्ध आहे. इथे श्री भगवंत म्हणत आहेत की क्षर असो की अक्षर असो, या दोहोंचं स्वतंत्र असं अस्तित्व कोणाचंही नाही. हे दोन्ही त्या परमात्म्याचेच अंश आहेत. अक्षर हे तर अविनाशी आहे, पण स्वतःला क्षर मानून घेतल्यामुळे तो त्याच्या अधीन होऊन जातो. तर परमात्मा हा सदैव त्याच्या पलीकडे आहे आणि म्हणूनच तो अक्षरापेक्षाही उत्तम आहे. हा परमपुरुष, उत्तम पुरुष, विशेष पुरुष, पुरुषोत्तम हा सुद्धा श्री भगवंत स्वतःच आहेत. प्रकृतीच्या अधीन क्षर व अक्षर हे दोन्हीही आहेत. क्षर हा प्रकृतीच्या गुणधर्मांमध्ये पूर्णपणे लिप्त होऊन जातो आणि अक्षर अविनाशी असून सुद्धा स्वतःला क्षर समजू लागतो. पुरुषोत्तम हा सदा सर्वदा प्रकृतीच्या गुणांच्या पलीकडे आहे व म्हणूनच त्याला पुरुषोत्तम म्हणून संबोधलं जातं. श्रीमद भगवद्गीतेचं हे सूत्र अत्यंत महत्त्वाचं आहे व सारगर्भित आहे. भगवान श्रीकृष्णानुसार पुरुषोत्तमाचं हे पद, ही अवस्था सर्वोच्च अवस्था आहे. याहून वर किंवा यापेक्षा वरचढ आणखी काहीही नाही. हेच ज्ञानाचं सर्वोत्तम शिखर आहे, सर्वोत्कृष्ट अनुभूती आहे. अक्षर हा अक्षराहून उत्तम मानला गेलेला आहे, पण पुरुषोत्तम सर्वांच्या वर आहे. किंबहुना तो परमधामापेक्षाही वरचढ आहे. याच संदर्भात आद्य शंकराचार्य विवेक चूडामणी ग्रंथाच्या 111व्या सूत्रात म्हणतात, सन्नाप्य सन्नाप्युभयात्मिकानो भिन्नाप्य भिन्नाप्युभयात्मिकानो संगाप्य संगाप्युभयात्मिकानो महाद्भुता निर्वचनीय रूपा. अर्थात ते सत नाही, असत नाही आणि उभयरूपही नाही. ते भिन्न नाही, अभिन्न नाही व उभयरूपही नाही. ते अंगसहित नाही, ते अंगरहित नाही व उभयात्मक सुद्धा नाही. पण तो अत्यंत अद्भुत अनिर्वचनीय रूप, सर्वांच्या पलीकडे असलेला पुरुषोत्तम परमेश्वर आहे. हाच संदर्भ घेऊन इथे श्री भगवंत म्हणतात की पुरुषोत्तम सर्वात उच्च, सर्वात श्रेष्ठ आहे. अक्षरपर्यंतची ही यात्रा नेती नेतीद्वारेच संभव आहे, पण पुरुषोत्तम त्याच्याही पार आहेत, पलीकडे आहेत, कारण की त्यांनी संपूर्ण आणि समग्र अस्तित्वाचं अतिक्रमण करून टाकलं आहे.
ते सर्व रहस्यांच्या पार व सर्व सत्याहून वरचढ आहेत. त्या पुरुषोत्तमाला जाणून घेतल्यावर क्षर व अक्षर या दोघांसह एकाच वेळी संपूर्ण ज्ञान प्राप्त करून घेणं संभव आहे. असे यामुळे की क्षर आणि अक्षर परस्पर विरोधी दिसत असूनही ते त्या एकाचच प्रतिरूप आहेत. पुरुषोत्तमाला एकाच वेळी क्षर व अक्षर होणं संभव आहे, कारण तो परमेश्वर पुरुषोत्तम या सर्वांहून पलीकडे आहे. त्यांना एकाच वेळी दोन्ही टोकांवर असणं संभव आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.